नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. अतिशय महत्त्वाचा हा विषय चर्चासत्र भाग 28 आपण आज या ठिकाणी घेऊन आलेलो आहे. EWS आणि SEBC संदर्भातील सगळ्यांनी व्हिडिओ नीट पाहायचा शेवटपर्यंत. ज्यांनी ज्यांनी EWS मधून फॉर्म भरलाय, ज्यांनी SEBC तून फॉर्म भरलाय आणि ज्या मुलींनी फिमेल रिझर्वेशनला नो केले त्या सर्वांनी हा व्हिडिओ एकदम व्यवस्थित शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. तुमच्या काय अडचणी निर्माण होऊ शकतात आणि काय झालेले आहेत आजपर्यंत ते सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून एकदम परफेक्टली माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर 30% महिला आरक्षणाचं काय, बऱ्याच मुलींनी काय केले तर 30% महिला आरक्षणाला त्या ठिकाणी फिमेल रिझर्वेशनला नो केले आणि फिमेल रिझर्वेशनला नो केल्यामुळे तुमचा अडचणींमध्ये त्या ठिकाणी वाढ झालेली आहे. आमचीच एक विद्यार्थी I think एकच मिनिट तुम्हाला मी सांगतो, अमृता शिंदे, अकोल्याला तिचा फॉर्म होता, काल माझ्याशी बोलणं झालं तिचं. त्या मुलीचा ऍक्च्युली तिने मार्क 47 टाकलेले आहेत, तिला 47 मार्क आहे. अमृता शिंदे नावाची धाराशिवची विद्यार्थिनी, बट फॉर्म अकोल्याला होता आणि 47 मार्क असल्यामुळे तिचं काम ओपन मधून झाले. मात्र तिच्या समोर नन आलेले, म्हणजे तिचं मेरिट हे मुलांसोबत लागेल आता, ओपनच्या मुलींसोबत सुद्धा नाही. कारण का मी तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं होतं, एक व्हिडिओ पण बनवला त्या संदर्भात मी, का जर तुम्हाला फिमेल म्हणजे तुम्ही महिलांच्या जागा घेताय ना, तुम्ही पुरुषांच्या जागा पाहता का? मला सांगा, पुरुषांच्या जागा पाहता का तुम्ही फॉर्म भरताना? नाही, महिलांच्या पाहता. महिलांच्या कोणत्या, सपोज OBC candidate असेल तर ती OBC महिलाची जनरल सर्वसाधारण महिलांची पाहते, बरोबर ना? मात्र झालं काय, तुम्ही फिमेल रिझर्वेशन केलंच नाही ना. येस, कोणती कॅटेगरी असो फिमेल रिझर्वेशन आपलं येस करायचं असतं, कारण का मी एक महिला आहे आणि महिलांच्या जागेवरती माझा दावा आहे असं आपल्याला तिथे दाखवायचं असतं, म्हणून ते तुम्हाला सांगायचं असतं. पण तुम्ही तसं न केल्यामुळे तुम्हाला त्यांना माहिती आहे की यांचा महिलांच्या दाव्यावर दावा नसून यांचा पुरुषांच्या जागेवर दावा आहे, असं त्या फिमेल नॉनचा अर्थ झाला. म्हणून काय काय अडचण निर्माण झालं ते पण आपण पाहणार आहे. त्याच्यानंतर अजून पुढची गोष्ट म्हणजे EWS आणि SEBC वाल्यांसाठी अतिशय महत्त्वाचं, एकदम छोटक्यात 5 मिनिटाचा व्हिडिओ असणार पण अतिशय महत्वाचा आहे. सर्वांनी शेवटपर्यंत पहा, काळजीपूर्वक माहिती असणार आहे, अजिबात मध्ये थांबू नका. आलं लक्षामध्ये? EWS आणि SEBC. आता मराठा समाजाला SEBC आरक्षण मिळालं, कधी भेटलं? आपली भरती प्रक्रिया सुरू व्हायच्या अगोदर भेटलं, बरोबर? SEBC आरक्षण भरतीच्या अगोदर भेटलं. पण झालं काय का बऱ्याच मुलांनी EWS चा लाभ घेतला. नाशिक शहर सारख्या ठिकाणी मला वाटतं EWS च्या पहिल्या 4-5 मुली EWS मधल्याच, असं म्हणजे मला काही माहित नाही, मी पाहिलं नाही, पण मला एक सिन्नरच्या मुलीचा कॉल आला होता का जी ब्राह्मण कॅटेगरी मधली आहे, ती म्हणली का सर माझं तिथं मी वेटिंगला पडले 5-6 नंबरला आणि EWS ला वरती सगळ्या मराठा समाजाच्या मुली गेलेल्या आहेत. म्हणजे ह्या अडचणी निर्माण झाल्यात. तर काही ठिकाणी गोंदियाला माझ्याच गावातला एक विद्यार्थी फटांगरे म्हणून त्याला बोलावलं होतं तिथं, तिथून त्यांनी 97 मार्क टाकले. मी त्या स्वतः अधिकाऱ्याशी बोललो, त्यांनी सांगितलं का त्याला आम्ही ओपन मध्ये टाकू शकतो किंवा त्याला SEBC ची पावती द्यावा लागेल, पण EWS मध्ये आम्ही त्याला ठेवू शकत नाही. तसं डायरेक्ट त्यांनी लेखी स्वरूपात लिहून दिलं. मेल सुद्धा तशा प्रकारचा त्यांनी केला होता. आलं लक्षामध्ये? त्यांचा मेल सुद्धा माझ्याकडे आहे. सगळ्या गोष्टी प्रॉपरली असतात, अधिकृत त्याशिवाय आपण सांगत नाही. अभिषेक फटांगरे, येस, ओके. पहा, हा या ठिकाणी मेल आहे आणि त्यांनी काय सांगितलंय, सशस्त्र पोलीस शिपाई सन 2022-23 पोलीस शिपाई भरतीमध्ये आर्थिक दुर्बल घटक EWS या प्रवर्गातून आवेदन अर्ज सादर केलेल्या मराठा समाजाचे उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग अथवा खुल्या प्रवर्गात सामावून घेण्याबाबत. त्याच्यामध्ये पहिलं नाव आहे आकाश सुद्रिक, दुसरं नाव आहे अभिषेक बाळासाहेब फटांगडे, माझ्या गावातला विद्यार्थी EWS मधून यांनी फॉर्म भरले होते. आणि असे टोटल 8 व्यक्ती गोंदियाला का ज्या बाळांनी राज्य राखीव पोलीस गट 15 लक्षामध्ये हा 15 गट क्रमांक बिरसी कॅम्प गोंदिया, 8 लोकांनी काय केलं होतं, EWS मधून फॉर्म भरला, पण ते मराठा समाजाचे होते, तर त्यांना बाद केलं. तिथं बाद केलं म्हणजे त्यांचे मार्क चांगले असल्यामुळे त्यांना ओपनच्या कॅटेगरी टाकू शकत होते. पण मग त्यांनी करायचं काय होतं का, तुम्हाला SEBCचं काहीतरी नेऊन द्यायचं, तो पोरगा परत घरी आला, SEBC त्यांनी प्रोसेस टाकली, पावती भेटली आणि त्यांनी नेऊन दिली. ओके, म्हणजे आता लक्षात ठेवा, हे जे SEBC आणि OBC हे जे आहे, सॉरी EWS याच्यामध्ये आता ज्या ज्या मुलांचं EWS मधून सिलेक्शन झाले पण ते मराठा समाजाचे आहेत, सिलेक्शन झाले, जल्लोष केला, सगळं झाले, पण ते समाज मराठा समाजाचे आहेत, तर तुम्हाला अडचणी निर्माण होऊ शकतात. त्या काय अडचणीमध्ये तुम्ही बाद होणार आहे का वगैरे असं अडचणी निर्माण होणार नाही. मात्र कदाचित तुम्हाला SEBCचं जर तुम्ही ओपनचा कट ऑफ तोडला तर ओपनमध्ये जाताय, काहीच अडचण येत नाही. पण जर EWS मध्ये राहाल तर SEBCचा कदाचित तुम्हाला लाभ घ्यावा लागेल किंवा त्यासाठी तुम्हाला 1 ते 2 महिन्याचा कालावधी पण दिला जाईल आणि त्या 1-2 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्ही SEBCचं प्रमाणपत्र सादर करा आणि तुमचं सिलेक्शन SEBCतून करा, असं पण घोषणा होऊ शकते किंवा झालेली. ओके, त्यानंतर दुसरी गोष्ट, दुसरा प्रश्न असा होता का EWSच्या अडचणीत वाढ का होऊ शकते? EWSच्या अडचणीत अजिबात वाढ नाही. EWS कोणला आहे महाराष्ट्रामध्ये? जर EWS चा अर्थ काय होतो का, ज्या समाजाला कोणत्याही राज्यामध्ये ज्या समाजाला कोणतंच आरक्षण नाही तो समाजच फक्त EWS चा लाभ घेऊ शकतो. आतापर्यंत मग हिंदू आपला मराठ्याने काय घातलं आतापर्यंत, कारण का मराठा आरक्षण नव्हतं म्हणून EWS चा लाभ घेऊन मागच्या वर्षी पोरं पोलीस झाले. बट या वर्षी मराठा समाजाला आरक्षण भेटल्यामुळे प्रॉब्लेम झालाय काय की EWS चा लाभ घेऊ कोण शकतं? ब्राह्मण असेल, मुस्लिम बांधव असतील, ख्रिश्चन असेल, जैन असेल, पारसी असेल, त्याच्यानंतर म्हणजे जे अल्पसंख्याक आहेत त्यांच्यासाठी ह्या पद्धती किंवा हे याचा किंवा लिंगायत पण असेल, लिंगायत पण समाज आपल्या लातूर सोलापूर साईडला ते पण याचा लाभ घेऊ शकतात. म्हणजे हे जे समाज आहे हा समाज लाभ घेऊ शकतो. त्याच्यामुळे झालं काय, EWS चे कट ऑफ कमी लागले काही ठिकाणी, का ज्या ठिकाणी खरंच SEBCच्या विद्यार्थ्यांनी SEBCचाच लाभ घेतला तिथे EWS चा कट ऑफ कमी लागला, आणि ज्या ठिकाणी मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी EWS चा लाभ घेतला त्या ठिकाणी EWS चा कट ऑफ जास्त लागला. मग त्या मुलांच्या अडचणी वाढल्या, ते वेटिंगला पडले. लक्षामध्ये म्हणजे हे पण गोष्टी आहेत. आणि मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवण्या पाठीमागचा एक उद्देश आहे, तुम्ही पाहू शकता की 18/7/2024चं परिपत्रक आहे, भारत राखीव बटालियन 2 राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 15 बिरसी कॅम्प गोंदियाचं, त्यांनी डायरेक्टली सांगितलेले. मी स्वतः तिथल्या अधिकाऱ्याशी मी स्वतः बोललो, त्या मुलांनी मला नंबर दिला, मी स्वतः बोललो, त्यांनी डायरेक्टली सांगितलं तुम्ही साधी पावती जरी आणून दिली ना मला SEBC तरी चालेल पेपर व्हायच्या आधी. पण काहींचे पेपर झालेत, मेरिट पण लागले आणि त्यांचं सिलेक्शन EWS मधून झाले, त्यांचं काय? तर काळजी करू नका, सिलेक्शन झालेलं कोणाचं रद्द होणार नाही. यात काय तुमचं नुकसान कोणाचंच होणार नाही, फक्त वेळ लागू शकते, लक्षात ठेवा. नुकसान कधीच कोणाचं होणार नाही, फक्त वेळ लागू शकते, एवढी गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवा. आता त्याच्यानंतर पुढची गोष्ट सांगायची झाली तर आता 30% मी EWS SEBC कळलं, त्याच्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी SEBC लाभ घेतले त्यांनी SEBCचाच लाभ घ्या. ज्या विद्यार्थ्यांना खरंच प्रॉपर EWS त्यांनी EWSचाच लाभ घ्या. त्यावेळेस मी एक व्हिडिओ टाकला, तुम्ही व्हिडिओ आजही जाऊन पहा. मी त्या व्हिडिओत पण तुम्हाला सांगितलं होतं का मराठा समाजाने जर EWSचा लाभ घेतला तर ते आरक्षण लिगली राहणार नाही, लक्षात ठेवा. आता प्रॉब्लेम झाला असा का आपल्याला आरक्षण दाखले उशिरा द्यायला सुरुवात केल्यामुळं आपल्या मुलांना ते भेटले नाही आणि ते दाखले न भेटल्यामुळे मुलांनी EWSचा लाभ घेतलेला आहे. हे एका कारण आपल्याकडे स्पष्ट आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला दाखले देत नव्हते, आजही दाखले देत नाही. पुण्यात आम्ही आंदोलनाला होतो, मुंबईत होतो, तिथं सुद्धा आमच्यासोबत SEBC वाले होते का आम्हाला दाखले भेटले नाही म्हणून, ह्या पण गोष्टी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काळजी करू नका, सध्याच्या घडीला मुख्यमंत्री असेल, मंत्रिमंडळ असेल, गृहमंत्री असेल, सगळे सगळ्यांच्या हिताचे आहेत, त्याच्यामुळे काय अडचण बाकीची दुसरी निर्माण होणार नाही. ओके, EWS आणि SEBC okay. पहिला आता दुसऱ्या क्वेश्चन जातोय, 30% महिला आरक्षणाचं काय? 30% महिला आरक्षणामध्ये काय झालं, बऱ्याच मुलींनी काय केलं, मी सांगितलं होतं, व्हिडिओ बघा आपला 15 मार्चचा, सॉरी 5 मार्चचा, मी तुम्हाला सांगितलं होतं का महिला असल्याने तुम्ही महिला, तुम्ही बघा आपल्या जाहिरात येते कधी बी वरती असतं पुरुष असं येतं कधी, पुरुष कधीच येत नाही, सर्वसाधारण येतं आणि खाली महिला राहतात. सर्वसाधारण म्हणजे ते पुरुषच असतात. आलं लक्षामध्ये? पुरुष असं पाहिलं तुम्ही, पुरुष महिला आजाविजा, पुरुष असतं लिहिलेलं नसतं, तिथं महिला लिहिलेलं असतं, कंसात 30% असतं. जर तुम्हाला त्या महिला, तुम्ही महिला आहे, फिमेल मधून फॉर्म भरताय, तिथं लिंग निवडताना तुम्ही फिमेल करताय ना, तर मग फिमेल करताय तर तुम्हाला तिकडं फिमेल रिझर्वेशन घ्यायचंय का? हो घ्यायचंय. मग त्यासाठी ते ST कॅटेगरीचे असू, OBCची असू, NTCची असू, नाही तर तिकडे NTDची असू किंवा कोणत्याही कॅटेगरीची मुलगी असू, तिला फिमेल रिझर्वेशन येस करायचं असतं. जर तिने फिमेल रिझर्वेशन येस केलं नाही तर त्या मुलीला तिची गणना मुलींमध्ये न करता मुलांसोबत केली जाते. फॉर एक्झाम्पल तुम्हाला लगेच या ठिकाणी मी एक उदाहरण दाखवतो तुमच्या समोर आहे. तत्पूर्वी ह्या मुलीलाच, हीच मुलगी, आमच्या याच मुलीचा प्रॉब्लेम झाला होता, पाहून घ्या, तिने मला पाठवलेले. इथं नाव I think मला वाटतं गोंदियाची कुठली तरी मुलगी आहे आणि ती जी अमृता आहे ती यवतमाळची, ते अकोल्याची, ते पण दाखवतो एक मिनिट. काय सांगितलं बघा, तिने कंप्लेंट केली होती पोलीस अधीक्षक अकोला यांच्या कार्यालयामध्ये, या मुलींनी कंप्लेंट केली का सर कट ऑफ एवढा लागलाय तरी माझं काम झालं का नाही आमच्या कॅटेगरीचा. मग त्यांनी काय सांगितलं पहा, पोलीस भरती 2022-23 शारीरिक चाचणीनंतर लेखी चाचणी करता तयार करण्यात आलेल्या तात्पुरत्या निवड यादीमध्ये नाव समाविष्ट नसल्याने नोंदवलेला आक्षेप. तिने निवड यादीत आक्षेप नोंदवला होता. आक्षेप नोंदवल्यानंतर त्यांनी काय सांगितलं का उपरोक्त विषयान्वये आपण शारीरिक चाचणीनंतर लेखी चाचणी करता तयार करण्यात आलेल्या तात्पुरत्या निवड यादीमध्ये नाव समाविष्ट नसल्याने या कार्यालयास ईमेलद्वारे आक्षेप नोंदवला होता. म्हणजे त्या मुलीने नोंदवला. त्याचं उत्तर काय आलं पहा, आक्षेपाच्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की आपण पोलीस भरती 2022-23 करता अकोला पोलीस घटकात पोलीस शिपाई पदाकरता ऑनलाईन आवेदन अर्ज सादर करताना महिला समांतर आरक्षणामध्ये महिला आरक्षण फिमेल रिझर्वेशन हा पर्याय निवडला नसल्याने आपणास महिला आरक्षणाचा लाभ देता येत नाही व शासन निर्णयाप्रमाणे लेखी परीक्षेकरता 1:10 या प्रमाणात आपण पात्र ठरलेले नाहीत. ओके, का नाही ठरली? ॲक्च्युली कट ऑफ लागलाय की पहा, इतर मागास प्रवर्ग सर्वसाधारण कट ऑफ मुलींचा तिथं 36 मार्काचा असल्याने, सॉरी मुलांचा 36 मार्काचा असल्याने व त्या मुलीला 34 मार्क असल्याने तिचे निवड यादीत नाव आलेले नाही. ॲक्च्युली त्या ठिकाणी मुलींचा ओबीसीचा कट ऑफ हा काहीतरी 28 का 30 मार्काचा आहे आणि ह्या मुलीला ऑलरेडी 34 मार्क आहे, तरी त्या मुलीचं नाव येऊ शकलं नाही यादीत. का नाही आलं? कारण का त्या मुलीने फिमेल रिझर्वेशन नो केल्यामुळं त्या मुलीचा कट ऑफ मुलांसोबत लावला आणि मुलांचा कट ऑफ हा 36 लागला. मुलांचा कट ऑफ 36 लागल्यामुळे त्या मुलीला 34 मार्कावरती तिला रद्द करण्यात आलं. तिची निवड म्हणजे तिला तिचं नावच आलं नाही निवड यादीमध्ये. का? कारण का फिमेल रिझर्वेशन नो केल्यामुळं. लक्षात ठेवा, कुठूनही फॉर्म भरत चालू तुम्ही कधीच फिमेल रिझर्वेशन नो नाही करायचं, लक्षात ठेवा. 30% आरक्षण दाखला असू नाही तर नसू, कधीच फिमेल रिझर्वेशन नो करायचं नाही जायचं. फिमेल रिझर्वेशन येसच करायचं, नाही तर तुम्हाला प्रॉब्लेम तो हा होऊ शकतो. हे झालं ह्या मुलीच्या संदर्भात. अजून एक तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय, हे पण मला वाटतं अकोल्याचाच कट ऑफ आहे. येस, हे काय अकोल्याचाच कट ऑफ आहे हा. महिलांचा 33 आहे, बरोबर. येस, महिलांचा 33 आहे आणि तिला 34 मार्क आहे, तरी तिचं नाव नाही आलं, कारण मुलांचं 36 आहे आणि तिला 34 मार्क आहे. म्हणजे ती एका मार्काने मुलींच्या मार्कातून कटली आणि 2 मार्काने मुलांच्या. जर त्या मुलीला कदाचित 37 मार्क असते किंवा 36 मार्क असते तर तिची निवड झाली असती. का? कारण मुलांसोबत झाली असती. असाच विषय झालाय या ठिकाणी. मुलांचा कट ऑफ लागलाय ओपनचा 41 मार्काचा. आणि तुम्ही इथं पहा, इथं तुम्हाला नाव दिसतंय अमृता भागवत शिंदे, या ठिकाणी नाव दिसतंय बघा. फिमेल रिझर्वेशन SEBC none केले तिने. काय केले? नन. इथं ओबीसी काय आहे? फिमेल रिझर्वेशन आहे. येस आहे का फिमेल? असं येस यावं लागतं. आता इथं काय केलं तिने? नन केले आणि तिला मार्क किती ह्या मुलीला? 47 आहे. अमृता शिंदे, धाराशिवची मुलगी, माझी विद्यार्थिनी ही धाराशिवची, आणि तिचा अकोल्याला होता कालच, तिने काय तिची चॅटिंग तिनेच पाठवले सर्वजण. मग आता त्या मुलीचं तरी पण नाव आलं. का आलं? कारण का तिने मार्कच टाकलेत 47 आणि कट ऑफ लागलं 41चा, म्हणजे ती मुलांच्या मार्कामध्ये बसली आणि ती मिळून. पण आता फायनलला ज्यावेळेस सिलेक्शन होईल तिचं फायनलचा कट ऑफ सुद्धा मुलांसोबतच लागणार. ॲक्च्युअली ती पोलीस होणार, त्यात काय वाद नाही. तिची 85 90ची लेखी त्या मुली, लेखी एकदम टॉप आहे त्या मुलीची, विषय नाही. ती पोलीस होत असते, मुलांच्या कट ऑफमध्ये सुद्धा बसन ती, कारण 47 मार्क आहे तिला. पण आता तिला मुलींच्या कट ऑफमध्ये तिची गणना होणार आहे का? नाही. ओपनच्या जर मुलांचा कट ऑफ 130चा लागला आणि मुलींचा कट ऑफ 120चा लागला तर तिला 130 मार्क घ्यावं लागतील, तेव्हा तिचं सिलेक्शन होईल. आलं का लक्षामध्ये? म्हणजे ह्या गोष्टी क्रिएट करतात. त्याच्यामुळे फॉर्म भरताना मी वारंवार सांगत असतो, काळजीपूर्वक फॉर्म भरत चला, काळजीपूर्वक फॉर्म पाहत चला. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. ह्या दोन महत्त्वाच्या अपडेट होत्या का ज्या मला तुम्हाला सांगायच्या होत्या, दोन्ही पण अपडेट मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. ओके, चला आपण आता पोलीस भरतीची तयारी करतायत. मग पोलीस भरतीची जर तयारी करत असाल तर टेन्शन ना घेऊ.
एक महत्त्वाचं पुस्तक मार्केटमध्ये आलेले, साधं बुक नाही तर स्मार्ट बुक आहे, द्वितीय आवृत्ती आलेली, लेटेस्ट 7 जुलैला, 12 जुलैला, 21 जुलैला जे काही पेपर झाले आणि काल जे काही पेपर झाले सगळे 2024 मध्ये झालेले पेपर सुद्धा याच्यामध्ये समावेश आहे. 200 360 जम्बो पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच, विश्लेषण संच स्पष्टीकरणासह, the smart book, the next generation one stop solution, सगळं सगळं काय आहे याच्यामध्ये. 350 प्लस स्मार्ट QR code समावेश असं, प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणाचं विश्लेषण, आगामी मुंबई पोलीस व इतर परीक्षा दृष्टिकोनातून प्रत्येक प्रश्नाचं PYQ 360 अँगलने सखोल विश्लेषण स्पष्टीकरण, सोबत आगामी संपूर्ण 2024-25 वर्ष डेली चालू घडामोडी. अतिशय महत्त्वाचं पुस्तक मित्रांनो, कारण का पुण्यातील तज्ज्ञ प्राध्यापकांकडून परिपूर्ण दर्जा विश्लेषण व सुटसुटीत मांडणी, एका प्रश्नातून संभाव्य 10 प्रश्नांची तयारी, म्हणजे 4 पर्यायाचे जवळजवळ 4 वेळा विश्लेषण, 4 2 8 आणि 8 1 2 इकडे तिकडे म्हणजे 10. त्याच्यानंतर फायनल आन्सर नुसार उत्तरपत्रिका, झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वरती जाण्याचा एकमेव मार्ग म्हणजे भारती प्रकाशन पुणे सिद्धेश्वर हाडबे सर यांचे भारत भाग 1 7 जुलै 2024 रोजी झालेले 22 पेपर आणि नामांकित अकॅडमीचे पेपर आहे भाग 1 मध्ये आणि भाग 2 मध्ये 12 ते 21 जुलै दरम्यान झालेले 15 पेपर आणि नामांकित अकॅडमीचे पेपर. हे सुद्धा पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. Jumbo smart book series, quality oriented best seller series, म्हणजेच भारती प्रकाशन, मार्गदर्शक सिद्धेश्वर हाडबे सर यांचं भारती प्रकाशन. चालतंय मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती होती आपली EWS आणि SEBC. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. भेटूया परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.